मनुष्याचे अंतिम निर्वाह म्हणजेच अंतिम संस्कार करून मृतकांचे विधिवत दर्शन घेण्याचे स्थळ म्हणजेच स्मशानभूमी होय. ती व्यवस्था प्रत्येक शहरात आणि प्रत्येक ग्रामीण भागात संबंधित विभाग करतोच. मात्र स्मशानभूमी नसल्याने बरसत असलेल्या चिंब पावसात एका इसमाचे अंतिम संस्कार करण्याची वेळ भातकुली तालुक्यात येत असलेल्या परलाम ग्रामपंचायतीच्या बोरगाव येथील रहिवासी धवणे कुटुंबावर आली आहेत. शेड नाही तर धड अंतिम संस्काराची जागाच नसल्याने अगदी रस्त्याच्या कडेलाच अंतिम विधी उरकवण्याची धक्कादायक घटना या गावात घडली आहे.
दिवंगत व्यक्तीच्या शरीराचे विधिवत दहन किंवा दफनविधी करून त्यांना शेवटचा निरोप देणे म्हणजेच अंतिम संस्कार म्हटला जातो. अशी व्यवस्था आता प्रत्येक शहरी भागासह ग्रामपंचायत ठिकाणी स्मशान निर्वाणभूमीची प्रशासन व्यवस्था करीत असतात. आज तशी सुसज्ज व्यवस्था अनेक गावात स्मशानभूमीची करण्यात आली आहे. मात्र भातकुली तालुक्यात येत असलेल्या परलाम ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या बोरगाव हे स्मशानभूमीपासून कोसो दूर आहे. बोरगाव या गावानजीक एकही स्मशानभूमी नसल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे येथील मृतकांचे अंतिम संस्कार रस्त्याच्या कडेला करावी लागत आहे. मात्र हिवाळा उन्हाळ्यात अंतिम संस्कार करणे नातेवाईकांना सोपे जात असते. मात्र जर पावसाळा, त्यातही बरसात असलेल्या चिंब पावसात एखाद्या मृतकाला अग्निसंस्कार करण्याची वेळ आली असेल तर किती भयानक परिस्थिती. हीच वेळ बोर गावात राहणारे भीमसेन नारायण धवणे यांच्या मृत्यूनंतर कुटुंबावर आली. शनिवार 10 ऑगस्टला स्मशानभूमी नसल्याने नातेवाईकांवर थेट रस्त्याच्या कडेलाच दिवंगत भीमसेन नारायण धवणे यांच्या पार्थिव शरीराला अग्नी देण्याची वेळ आली. वरून पाऊस बरसत असल्याने अनेकांच्या डोक्यावर छत्र्या होत्या. मात्र पेटत असलेली अग्नी विझणार का याचीच सर्वांना भीती वाटत होती. या दुर्लक्षावर बोरगाव ग्रामस्थांनी ग्रामपंचायतसह प्रशासनविरुद्ध आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या.
नमस्कार, माझे नाव राहुल पंजाबराव धवणे. मी बोरगाव येथील पोलीस पाटील असून आमच्या गावामध्ये आज भीमसेन नारायणराव धवणे यांचा दुःखद अंत झाला असून त्यानिमित्त त्यांचे जे पार्थिव शरीर आहे त्यांचं जे 10 संस्काराचा कार्यक्रम होता, पण पावसाळ्याचा एवढा हे चालू आहे सध्या की त्यांचं जे अंत्यविधी होता तो करण्यास खूप म्हणजे अशी अडचण आली की गावामध्ये आमच्या जे हे असते त्याला आपलं स्मशानभूमी हे नसल्यामुळे त्यांचं जे दवविच्छेदनाचा कार्यक्रम असतो तो पूर्ण पावसामध्ये पार पाडण्यात आला. तरी मला माझी शासनाकडे अशी कळकळीची विनंती आहे की आता प्रत्येक गावामध्ये स्मशानभूमी देण्यात आलेली असून आमच्या इथे आजपर्यंत ते देण्यात आलेली नाही. तरी शासनाने आमचे जे अडचण आहे किंवा जे आमचं जे पाहिजे हे स्मशानभूमीचे जे प्रस्ताव किंवा आमच्या ग्रामपंचायतीतून जे दिलेले असतील त्यांचा त्वरित त्याच्यावर काही ना काही उपाय झाला पाहिजे, जेणेकरून आपले पाणी पावसाळ्या दिवसात जे अडचण किंवा त्रास जो ग्रामीणांना भोगावा लागतो तो झाला नाही पाहिजे, अशी माझी शासनाकडे कळकळीची विनंती आहे. नमस्कार.
यासोबतच गावात सुसज्ज स्मशानभूमी तयार करण्यात यावी अशी मागणी सुद्धा केली जात आहे.